हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर दुपारचे वाजले आहे 2:30. <coughs> तर मी आता स्कूलमधून जस्ट आलेले आहे आणि आल्यानंतर तुमच्याशी ब्लॉगला म्हटलं सुरू पण करू आपण. तर ब्लॉगला सुरू पण केलं आणि आता मस्त छान चेंज वगैरे करते, तोंड हातपाय धुते, फ्रेश होते, मस्त थोडंसं खाणार आणि मग माझ्या घरातली काही कामं आहे, मशीनला कपडे लावायचे, ते बाकीचं काय काय आहे ते करते मी आणि जे जे करेल ते तुमच्यासोबत शेअर करेल. चला मग बोलते.
तर शाळेतून आल्यानंतर माझी ही रोजची कामं असतात, मशीनला कपडे लावून देणं, कारण की मी ठीक आहे 2-2 दिवसांनी मी लावते, पण मग मशीनचे कपडे, त्याच्यानंतर मग भांडे, फरशी, बाथरूम क्लिनिंग करणं, ह्या गोष्टी माझ्या रेग्युलर रुटीनमध्ये असतात. आणि आता सध्या ट्रिपला जाऊन आल्यानंतरचे तर खूपच कपडे झालेले आहेत आणि उमेश ते पण ट्रिपला गेलेले होते, कळसुबाई शिखर आणि ओझरचा गणपती त्या साईडला, तर त्यांचे पण कपडे बरेचसे होते, जीन्स, ट्रॅक पॅन्ट वगैरे असे बरेचसे कपडे होते. तर ते माझे पण बाकीचे राहिलेले होते ट्रिपचे कपडे धुवायचे, तर ते पण मी मग वॉश करून म्हटलं ठेवून देऊयात नीट. बाकीचे तर ठेवलं होतं मी आवरून. तरी इथं आद्विकचा भरपूर पसारा असतो, तर खूपच त्याचं म्हणजे आम्ही नसतो मग काही खेळणं काढून खेळतच असतो काही ना काही. मग तो झोपलेला असतो तोपर्यंत मी मग बाकीच्या गोष्टी घरातल्या आवरून घेत असते. तर इथं सर्व झाडझूड करून घेते घरामध्ये. आणि आता लवकरच संक्रांत पण येते, तर संक्रांतीला बघू त्याच्यासाठी एक वस्तू घ्यायची आहे, तर ती बघू संक्रांतीच्या दिवशी घेऊ आणि ते तुम्हाला दाखवेनच मी संक्रांतीच्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला ते समजेल काय आद्विकला मी घेणार आहे असं. तर हे सर्व आता पटापट मी घरातली क्लिनिंग करून घेते. मला थोडीशी कामं पण आहे बाकीची. तर आता एक एक मला आता थोडंसं संक्रांतीची साफसफाई पण घरात करायची आहे, तर ती पण करणार आहे मी. तर एक एक गोष्टी मी किचन पहिल्यांदा तर आवरून घेणार आहे, नंतर मग हॉल, बेडरूम ह्या अशा गोष्टी आवरायला सुरू करणार आहे मी. थोडं थोडं आवरत जाईल रोजच्या रोज, जास्त एकदम तर काही होणार नाही, कारण की स्कूलमधून आल्यानंतर 2:30ला येते, त्याच्यानंतर वेळ कमी असतो आवरायला. त्याच्यानंतर मग मी बघेल थोड्या थोड्या गोष्टी आवरायला. आता कपाट तर माझं झालं आहे आवरून, सर्व कपाट व्यवस्थित आवरलं गेलं माझं. बेडरूमचं तर फक्त आता झटकायचं, जाळं वगैरे घ्यायचं तेवढं राहिलं. हॉलचं, किचनचंच थोडं जास्तीचं राहतं, तर बघेल मग किचनचं. मला ना जरा भांडे पण क्लीन करायचे आहेत आणि सर्व, तर एक दिवसासाठी मी बाई बाई लावून घेणार आहे असं माझा विचार चालू आहे. तर बघेल मग, म्हणजे पूर्णच क्लीन होऊन जाईल, म्हणजे शनिवार रविवार या 2 दिवसासाठी. तर बघते मी काय करायचं. आधी आता हे हॉल किचन तर हॉल आणि बेडरूम आवरून घेईन. मग किचनसाठी एखाद्या बाईला सांगणार आहे, मावशींना.
तर हेल्पसाठी घेणार आहे मी. तर कारण की मला पूर्णच भांडे घासून, डब्बे वगैरे सर्व काढून सर्व घासायचे, म्हणून मग हेल्पसाठी मी घेणार आहे. कारण की माझ्याकडनं जेवढ्या गोष्टी होणार नाही, कारण की घरातलं स्वयंपाक, सर्वांचं आवरणं आणि ती क्लिनिंग माझ्याकडनं होणार नाही. त्याच्यामुळं मग मी हेल्पसाठी एखाद्या मावशींना बघेल. इथं आहेत आमच्या मावशी, त्या येतील सांगितल्यावर एक दिवसासाठी. तर आता ही भांडे मी घासून घेते. सकाळचे नाश्त्याचे, स्वयंपाकाचे भांडे तसेच राहतात. मग मी आल्यानंतर मग भांडे वगैरे घासून घेत असते. आणि मला आज भाजीपाला पण घ्यायला जायचं आहे थोडासा संध्याकाळी, कारण की मग टिफिनसाठी खूप प्रॉब्लेम होतो. आता फक्त घरामध्ये मिरच्या आणि वांगे पडलेले आहेत, तर त्याच्यामुळे मग मला बाजारात पण जावं लागेल. तर बघेल मी संध्याकाळी जाईल. आता हे सर्व आवरून चहा पाणी आद्विकला पण थोडं खायला द्यावं लागतं. उठल्यानंतर त्याला मिल्क वगैरे देते मग मी. तर हे सर्व भांड्यांचा पसार, किचन क्लीन नसलं ना तर मनच लागत नाही किचनमध्ये, कारण की सर्व पाडून ठेवलेलं असतं. लहान मुलासारखे हे काढ ते काढ सर्व तसंच, मग मला नाही आवडत ते. तर मग मी ते सर्व क्लीन करून घेणार आहे आता किचन आधी तर, आणि बाकीच्या त्या गोष्टी मी आवरून घेतलेल्याच आहे. तर मी नेहमी थोडं थोडं काही ना काही क्लीन करत असते आणि बॉटल रोजच्या रोज मी घासून त्यांची बॉटल वॉश करून ठेवते मुलांची, कारण की मग ते न तसेच नाही भरत मी. रोजच्या रोज त्या बॉटल्स आल्यानंतर मी क्लीन करून घेते आणि ठेवते, कारण की मला आधीपासून ही सवय पडलेली आहे आणि मी बॉटल नेहमी रोजच्या रोज वॉश करतेच करते. तर असं असतं माझं हे रुटीन. आता झाले माझे भांडे सर्व. आता गॅस पण क्लीन करून घेते. सकाळी स्वयंपाकानंतर मी पुसून घेते किचन ओटा, पण तरीही तेलकट थोडं गॅसवर पडलेलं असतं. तर ते आणि काय झालं, माझ्या स्प्रेजमध्ये बंद पडलेलं आहे. तर ते काय झालं काय माहिती, तर स्प्रेच होत नव्हतं. तर त्याला खूप स्प्रे दाबत होते मी, पण अजिबात चालतच नव्हता. तर काय झालं, मग मी त्याला गोल-गोलमध्ये ते रिंग असते ते फिरवत होती, पण तरीही नाही झाला. मग खूप त्याला प्रेस करत राहिले, करत राहिले. मग तेव्हा तो कुठे स्प्रे व्हायला लागला आणि मग थोडं-थोडं होत होतं, पण जास्तीचं काही होत नव्हतं. तर काय म्हटलं अटकलं की काय, की पाईप आतला पाईप मोठा खाली एकदम टेकला गेला, त्याच्यात येत नाही असं मला वाटलेलं. पण ते कदाचित ते ना एक दिवसाचा पण गॅप पडला ना स्प्रेला, तर तो बंद पडतो. तर आता स्प्रे व्हायला लागला आहे व्यवस्थित. तर इथं पाहू शकता मी हे लिक्विड हे ना घरच्या घरी बनवून घेतलेलं आहे गॅससाठी खास. तर किचन इतकं छान क्लीन होऊन जातं ना, आपल्याला असं वाटतं का ते घासूनच घेतलेलं आहे. तर हे माझं रोजचं आहे किचन क्लीन करणं. मला किचन क्लीन नसलं ना तर अजिबात आवडत नाही. तर चला मी पटकन किचन क्लीन करते आणि बोलते.
दिलेलं आहे बनवून. बस आता नको होतच राहू दे ते. पी आता गप्प.
बघ कशी झालं.
बस नीट खाली पाय कर, पकडून पी, पकड. दुसरं कुठे नीट, तसं नाही प्यायचं, नीट. छान आहे, यम्मी. नीट पी.
गरम आहे ना, मी अशी करतो.
गरमच थोडंसं प्यायचं, पी, थंड नाही प्यायचं.
थांब हा.
इथे मी चहा ठेवलाय बाबाचा आणि माझा.
मला बी.
मी चाललोय बाजारामध्ये, तर मला भाजीपाला घ्यायचा आहे. तर भाजीपाला थोडंसं काय काय थोड्या वस्तू आहे ते घेऊन येणार आहे. तर पटकन मी आता बाजारात जाऊन येते. चला मग.
तू माहिती गिफ्ट चॉकलेट. हा मग खुश होऊन जाईल सायकल माझी.
हात नको बाहेर काढू, इकडे सरक खाली. हरभऱ्याची भाजी भेटली, मी घेतली हरभऱ्याची भाजी. आता फ्लावर बघते.
मेथी कशी आहे? तू हात नको लावू. 20 रुपये. <laughs> Thank you बोल.
Thank you.
चला. जस्ट मी आता भाजीपाला घेऊन आले. आद्विकला पण सोबत घेऊन गेलेले होते. तर भाजीपाला काय काय आणला मी, तर आता ते कसं टिफिनला रोज मग म्हटलं काय बनावं, तर फ्लावर घेऊन आली एक गड्डा फ्लावरचा. आद्विकला शेव चिवडा घेऊन आले.
हा, मला साठी तुला नाही मग तुला बार दोन मम्मी पालच नाही घेते.
2 मिनिटं. मेथीची भाजी आणली आहे. परत भाज्या महाग झाल्या.
मम्मी म्हटले.
पत्ताकोबी पण घेऊन आले.
मम्मा म्हटले.
आहे ना त्याच्यात आहे बघ. परत मला ना पहिल्यांदा खूप दिवसातून ही भाजी भेटली, मला खूप आवडती. हरभऱ्याची भाजी भेटली, तर हरभऱ्याची भाजी घेऊन आले मी. तर मस्त करणार आता. आणि टोमॅटो आणले.
आता मम्मा.
ए बाजू मी काढते तू बाजू हो 2 मिनिटं. अंडे पण आहे बाजू इथं खाली उतर. अर्धाच किलो टोमॅटो आणले मी आणि अंडे घेऊन आले थोडेसे. म्हटलं अंडे आता अंड्याची भाजी वगैरे मसाला अंडा वगैरे करायला बरं पडतं संध्याकाळच्या वेळेस. आणि आता ते आज तेच करून टाकेल मी, भात पोळ्या मसाला अंडा. ट्रे काढता आधी खालून अंडे ठेवायला.
काय?
ट्रे काढ.
तुला मी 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 मी
थांब तू पकड तिकडे सर, इथं ठेवू आपण ट्रे रोज. आणि हा माझ्याकडे ट्रे आहे, त्याच्यात ठेवून देते मी. बाजू हो.
आम्ही दोघं तू मला माझ्या माझे
हळू ते फुटतात, ते काही कवर हे नाही त्यांचं. कुठे पण नको ना लावू तू गप्प बसा, नाही मारतील मी तुला. शांत बघायचं फक्त.
तर मी माझं करतो. इकडे नाही लावायची, इकडे लावायची. 1 2 3 5 6 7 8 9 10 11 13 14 15 7 8 9 18.
व्हिडिओ बनवला तर अंडे आणले जास्त, मी फक्त म्हटलं 100चेच घेतले. तर कारण की भाजीपाला पण भरपूर होता ना हातात, आणि अंडे एवढे म्हटलं परत घेतले ना, पण नाही तर पूर्ण ट्रेच आणायचा होता. तर बघेल पुढच्या वेळेस अजून मग अजून 100चे अंडे घेऊन येईल, म्हणजे पूर्ण ट्रे महिनाच म्हणजे जातो, जेवढे जास्त दिवस जातात. तर हे मी आता इथं ठेवून घेते.
स्वयंपाक करायला घेतला आहे. कुकरला अंडे लावले, तर मस्त अंडा मसाला करणार आहे आणि भात लावला आहे आणि चपात्या करून घेते 5-6. तर चला मी पटपट स्वयंपाक करते आणि स्वयंपाक झाल्यानंतर तुम्हाला दाखवते काय केलं ते. चेंज वगैरे करून घेतलं आणि मी स्वयंपाक झाला आहे माझा, अंडा मसाला, चपात्या झाल्या आणि राईस तुम्हाला दाखवते. अंडा मसाला बनवलेला आहे मस्त, खूप टेस्टी असा आणि खूप छान तरी पण आली एकदम, पाहू शकता. इथे आहे राईस आणि आपल्या इथे आहे चपात्या बनवून ठेवल्या.
काय काय संध्याकाळ काय नाही. हा दीदी बी आता बसला.
बघा मी जाऊ देणार नाही मग बाहेर.
काय?
पप्पा नाही खाणार.
नको, लय उशीर होणार आहे तो.
हा भाऊ दीदी.
खिचडी बनवली का?
हं.
बनवची ना.
तर मी अभ्यास घेते आणि अद्विक स्टडी करायचं ना आता आपल्याला, तर आता अभ्यास घेते. चला मग आता हा व्हिडिओ इथंच एंड करते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला काय काय येतो मग. बाय.